जय हिंद.
हा हा, चालेल
श्री दिलीप सोपल, श्री मंगल प्रभात लोढा, श्री भास्कर जाधव.
साहेबा, ये ना, असे जाऊ ना. तब्येत ठीक आहे.
असणार आहे, त्यामुळे 10 मिनिटात येतोय मी.
मी दिलीप सरोजिनी गंगाधर सोपल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ
मी
बघा, भास्कर जाधवपर्यंत वाचलंय, हा,
घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
पर्यंत पुकारलंय, एक एक मारायची, परत एक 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 पुढे येतो,
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
तीन तीन नावं पुकारायची. ठेवू इथे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री मंगल प्रभात लोढा, श्री भास्कर जाधव, श्री विनय कोरे, डॉक्टर नितीन राऊत.
मी
महाराष्ट्रीय संत शक्ती तथा सज्जन शक्तीने प्रमाण अहम मी मंगल प्रभात प्रेम कंवर गुमानमलजी लोढा या विधानसभा सदस्यत्वेन निर्वाचित अस्मि. ईश्वरस्य नाम्ना शपे यदः विधिना स्थापित भारतस्य संविधान प्रति सत्य श्रद्धा निष्ठा च धारयिष्ये तथा भारतस्य प्रभुता अखंडता च अक्षुण्णः रक्षयिष्यामि तथा यत् पदः गृहीते अहम् उद्यत अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि.
Raut doctor Nitin. Wadettiwar sir.
साहेब,
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. मी डॉक्टर नितीन तुळजाबाई काशीनाथ राऊत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने तथागत गौतम बुद्ध साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय संविधान.
Shri Vijay Wadettiwar, Shri Bawankule Chandrashekhar.
मी
मी विजय नामदेवराव वडेट्टीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
बावनकुळे श्री चंद्रशेखर, त्यानंतर आव्हाड श्री जितेंद्र.
मी
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री जाधव भास्कर भाऊराव, त्यानंतर श्री आव्हाड जितेंद्र. नाही, घेऊ द्या, त्यांचा अगोदर पुकारलं होतं. या सर, या. भास्कर.
मी
मी भास्कर सौभाग्यवती सुमित्रा भाऊराव जाधव गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
सही करा.
श्री जितेंद्र आव्हाड, त्यानंतर
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकमता उन्नत राखीन. आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री अमित झनक, त्यानंतर श्री विकास ठाकरे आणि त्यानंतर श्री नितीन कुमार देशमुख.
मी
मी अमित शोभा सुभाषराव झनक विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
Thank you.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हो बळीराजा, जय जवान, जय किसान, जय संविधान.
श्री विकास ठाकरे, त्यानंतर श्री नितीन कुमार देशमुख.
हो, सही कराव. नाही सही केली.
नाही, संविधान.
मी
मी विकास निर्मला पांडुरंग ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय संविधान, जय विदर्भ.
श्री नितीन कुमार देशमुख, श्री शिरीष कुमार नाईक, श्री शेखर निकम, श्री रोहित पवार.
मी
मी नितीन भिकमराव देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठेपूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिरीष कुमार नाईक, श्री रोहित पवार.
मी
मी शिरीषकुमार झेंबाई सुरूपसिंग नाईक विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय आदिवासी.
श्री रोहित पवार, श्री कैलास पाटील घाडगे आणि त्यानंतर श्री लहामटे डॉक्टर किरण.
मी.
महाराष्ट्राच्या आणि कर्जत जामखेडच्या पवित्र मातीला साक्षी ठेवून मी रोहित सुनंदा राजेंद्र पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
घरी कागद घ्या म्हणा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय कर्जत जामखेड, जय महाराष्ट्र धर्म.